नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी तुम्हाला एका बहुगुणी आणि सुंदर फुलाविषयी, गोकर्णाविषयी, ज्याला अपराजिता असंही म्हणतात आणि ज्याचा आकार गाईच्या कानासारखा फुलांचा आकार आहे, त्या गोकर्णाविषयी सांगणार आहे. गोकर्ण म्हणते तेव्हा कर्नाटकातील एक प्रख्यात शिवतीर्थ आहे, स्थान आहे, त्याला गोकर्ण महाबळेश्वर म्हणतात. नंतर लहान मुलांना, बाळांना आपण दूध बोंडल्यामधनं जे देतो तर त्या बोंडलं जे, तर त्यालाही गोकर्ण म्हणतात. आणि भागवतातमध्ये एक प्रख्यात पात्र आहे तर त्याचं नाव गोकर्ण आहे. आणि बरं का, सहज सुंदर वाढणारा असा हा वेल आहे आणि हो जमिनीपासून सहजी तो 2 मजल्यापर्यंत सुद्धा वाढणार आहे आणि झुपक्या झुपक्याने अशी विस्तृत फुलं गोकर्णाची त्याला लगडलेली दिसतात. आयुर्वेदामध्ये याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्मरणशक्तीच्या वाढीसाठी किंवा जे त्वचेचे विकार आहेत आणि अन्य बऱ्याच औषधांमध्ये गोकर्णाच्या फुलांचा उपयोग केला जातो. आणि ही गोकर्णाची फुलं बरं काही फुलं सुकली की मग त्याला शेंग धरते आणि शेंग सुकल्यानंतर त्याच्यातनं आपल्याला विपुल बिया मिळतात. तसंच गोकर्णाची फुलं ही गडद निळ्या रंगाची असतात किंवा पांढऱ्या रंगाची असतात. आणि अजून एक मजेचा भाग म्हणजे जी गडद निळ्या रंगाची सुंदर गोकर्णाची फुलं ना, तर त्याचा देठ असतो तो पांढरा असतो आणि बाकीच्या फुलांचा देठ मात्र हिरवा असतो. आणि अशी ही गोकर्णाची फुलं आपलं काशी विश्वनाथ तर तिथलं जे भैरवाचं जे मुख्य स्थान आहे तर तिथे दवण्याचा आणि गोकर्णाच्या फुलांचा हार भैरवनाथाला अर्पण केला जातो. आणि त्याच्यानंतर लोणावळ्याजवळ नारायणी धाम मंदिर आहे तर तिथे विस्तृत प्रमाणावर गोकर्णाची लागवड केलेली मी पाहिली आहे. आणि अजून बरं का की गुहागरजवळ हेदवी तर जो दशभुजा प्रख्यात गणेश मंदिर आहे तर तिथे अहो गणेशाला जास्वंदीच्या बरोबरीने निळी आणि पांढरी गोकर्ण अर्पण केली जाते आणि ह्या मंदिराच्या आवारातच याची अशी विस्तृत लागवड केलेली दिसते. आणि त्या व्यतिरिक्त अत्यंत कठीण परिस्थिती प्राप्त झाली असता श्रीकृष्णाला निळं फूल अर्पण केलं करावं असा एक जाणती लोक तोडगा सांगतात. आणि त्याचबरोबरीने जर आपल्या गॅलरीमध्ये आपण गोकर्णाचा वेल वाढवला तर त्यांनी सकारात्मकतेची स्पंदन ऊर्जा घराला मिळते. तर या विश्वासाने बऱ्याच घरांमधून गच्ची किंवा गॅलरीमध्ये गोकर्णाची लागवड केली जाते आणि निळी किंवा पांढरी अशी सुंदर फुलं ती आपल्याला दिसतात. आणि अजून एक मजेचा भाग म्हणजे गोकर्णाची फुलं कारण माहिती नाहीत, पण ती बायका मात्र कधी आपल्या केसांमध्ये माळत नाहीत. तर अशा प्रकारे हे थोडक्यात गोकर्ण, सुंदर गोकर्ण फुलाचं आख्यान मी इथेच समाप्त करून आपली रजा घेते. धन्यवाद.